टकारी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश गायकवाड यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने उत्साहात साजरा.
आणि वकील साहेब त्यांचा आज वाढदिवस आपण साजरा करतो आहे आणि त्यांना आपण सन्मानाने पुढचं आयुष्य चांगल्या प्रकारे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व एकत्र आलेलो आहोत आणि याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत.
टकारी समाजाचे ते अध्यक्ष असले तरी त्यांचं बालपणी आमराई सारख्या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यांनी तरुणपण असो, बालपण असो, बौद्ध संघटनेला खूप मोठी चळवळ चालू असताना त्यांचं त्या बाबतीचं योगदान मला आठवतं आहे की त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. मोर्चे आंदोलन असतील, आंबेडकर जयंती असेल, बौद्ध जयंती असेल, महात्मा फुले, सगळ्या जयंतीमध्ये सक्रिय सहभाग आणि समाजासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. टकारी समाजाचा उल्लेख करताना टकारी समाजासाठी बारामतीमध्ये खूप मोठा लढा त्यांनी दिलेला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांनी दक्षता कमिटी असेल आणि इतर कुठल्याही समिती असतील, त्यावर त्यांनी समाजासाठी खूप मोठं योगदान दिलं आहे, निस्वार्थीपणे योगदान दिलं आहे. आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ता म्हणून काम करत आहेत. त्यांनी काही मुळं मला एक आवर्जून सांगायचं या ठिकाणी की ती निवडणूक सुनील शिंदे साहेब सर यांनी जी सांगितली की निवडणूक त्यांच्यामुळे पुढे गेली, ते जेवढं सत्य आहे तेवढं लोकशाही जागृत करतात, लोकशाही जिवंत ठेवण्याचा लढा आहे. संविधान जिवंत ठेवण्यासाठी खूप मोठा लढा दिला आहे त्यांनी. कुठल्याही पक्षाविरुद्ध त्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही किंवा त्यांच्या कोणाची अपेक्षा नाही. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी ते पाऊल उचललं. मी आमराई आयवळे कुटुंबियाकडून आणि माझ्याकडून समाज, मात्र समाजात सर्व समाजातर्फे त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना सुख समृद्धी भर
अधिकारी, जे शासकीय अधिकारी, निवडणुकीचे निर्णय संबंधित शासकीय अधिकारी, लाभार्थी अधिकारी या लोकांच्या विरोधात लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला मनापासून आणि त्या प्रयत्नामध्ये ते बऱ्यापैकी यशस्वी झालेले आहेत. ठीक आहे, यश अपयशी, पण इथनं पुढे त्यांची आक्रमक चळवळ आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत ही नक्की. चळवळ कंटिन्यू टिकल या शुभेच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी बारामती येथील
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अविनाशजी गायकवाड सर यांचा वाढदिवस त्यांच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी साजरा होतोय. मी सुरुवातीला तर गायकवाड साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक अशा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशा पद्धतीची सुद्धा एक प्रार्थना करतो. खऱ्या अर्थानं सामाजिक चळवळीतून पुढे आलेलं हे नेतृत्व आहे. सामाजिक चळवळीत असल्या कारणाने सामाजिक जाण भान आणि समाजाच्या प्रश्नासंदर्भात कमालीची संवेदनशीलता असणारे आदरणीय गायकवाड साहेब या ठिकाणी आमच्या सर्व मित्रमंडळीसाठी अत्यंत प्रेमाचे लाडके असे ते आमचे मित्र आणि मार्गदर्शक आहेत. आपण आत्ताच बघितलं बारामती नगरपालिका निवडणूक केवळ गायकवाड सरांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केली रिट कोर्टात आणि एक व्यक्ती काय करू शकतो की संपूर्ण निवडणूक त्या ठिकाणी त्यांनी पुढं नेऊन दाखवली. सर्वसामान्य माणूस किंवा एक व्यक्ती म्हणून काय त्याची पावर कशा पद्धतीने वापरू शकतो याचं एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण गायकवाड सरांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मला वाटतं हा त्यांनी ज्या पद्धतीचं धाडस केलं ते खऱ्या अर्थानं इथल्या सर्वसामान्य असेल, सर्वसामान्य नागरिकाला प्रेरणादायी असावे. त्यांचं व्यक्तिमत्व किंवा त्यांचा तो धाडसी स्वभाव दिसून आलेला आहे. या पुढच्या काळात सुद्धा खऱ्या अर्थाने ते बारामतीच्या नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून यावेत आणि त्याही पुढे जाऊन राज्य शासनाने सुद्धा त्यांच्या शिक्षणाची, सामाजिक चळवळीची जाणभान ठेवून त्यांना चांगल्या पद्धतीनं कमिट्या समित्याच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याची संधी द्यावी अशा पद्धतीची एक सदिच्छा, शुभेच्छा आणि मागणी सुद्धा त्या ठिकाणी करतो.
वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी कुठल्याही अधिकाऱ्याच्या विरोधात किंवा एखाद्या पदाधिकाऱ्याच्या विरोधात काम न करता जी यंत्रणा खऱ्या अर्थानं समाजाला घातक आहे अशा समाजघातकी शक्तीच्या विरोधात ते आतापर्यंत उभे राहिले, तरी इथून पुढच्या काळामध्ये त्यांना उत्तम आयुष्य लाभावं हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.